नमस्कार शेतकरी बांधव, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. या सात जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही. अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. व्हिडिओ आहे स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण अपडेट समजणार. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया, मेन टॉपिककडे वळूया. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही याची संपूर्ण माहिती आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे. तर खरीप हंगामामध्ये पावसाचा मोठा खंड पडला होता, त्यामुळे बरेच पिके वाया गेली होती. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांतर्फे पीक विमा कंपन्यांना आदेश देण्यात आले होते की शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रणी पीक विमा वाटप करण्यात यावा. मात्र यावर्षी काही विमा कंपन्यांकडून केंद्रीय समितीकडे दाद मागण्याविना विनात काही आली नव्हती. निकाल पर पीक पीक विमा कंपन्यांकडून आला होता. त्यामुळे फक्त सात जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना पीक पंचवीस टक्के अग्रणी पीक विमा हा फेटाळण्यात आला. राज्य सरकारने एकवीस दिवसापेक्षा कमी पाऊस झाला असे दाखवले आणि त्यानंतर पंचवीस टक्के अग्रणी पीक विमा वाटप कार करण्याचे आदेश देण्यात आले. पण शेतकऱ्यांना उत्पन्नात घट न दिसून असल्याने पीक विमा कंपनीला वाटते त्यामध्ये दुष्काळी निर्णयाचे व इतर कोणत्याही नियमाचे पालन केले नाही असे सांगत केंद्रीय समितीकडून पीक विमा कंपन्यांकडे मित्रांनो आता सांगू इच्छिते की आपले सात जिल्ह्यांची माहिती देत आहे की ज्यांना अग्रणी पीक विमा मिळणार नाही. त्यामध्ये सर्वात आधी अहमदनगर, त्यानंतर नाशिक, तसेच सोलापूर, सातारा, अमरावती, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यांना अग्रणी पीक विमा मिळणार नाही.